दोन्हीच बसवली.
हॅलो, नमस्ते. मी सीमा, आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघू शकता अगस्त्य, अगस्त्य इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. Hi uncle aunty. आज आम्ही आलेलो आहे गार्डनला. आमच्या इथे जे छोटंसं गार्डन आहे ना, पहिलं मी जिथे वॉकिंग वगैरे करायची तिथे आलेलो आहे सानवीला घेऊन. आणि संध्याकाळची वेळ आहे पण आली आहे कारण सानवीला काही करमत नाही आहे घरामध्ये, सुट्टी असल्यामुळे तिला कोणी फिरवायला नाही या वेळेला, तर त्याच्यामुळे मी आलेली आहे. आणि बाळाला असं मस्त बॅगेत घालून आणलेलं आहे. थंडी गारठा आहे त्याच्यामुळे पूर्ण पॅक करून आणलेलं आहे. तर असं असं थोडंफार बाळांना माझ्या बाहेर नेते आता मी, थोडं थोडं हळू बाहेर काढले आणि गाडीवर आणले. तिथे बघू शकताय माझी गाडी पार्क आहे, तर गाडीवर आणले. फर्स्ट टाइम मी गाडीवर बाळाला असं बॅगेत घालून आणलेलं आहे. सानवीला भरपूर मी आईकडे एकटी घेऊन जायचे, पण बाळाला पहिल्यांदाच आणलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या घरामध्ये ना मी गेल्या दोन महिन्यांमध्ये काही खूप अप्रतिम वस्तू घेतल्या होत्या आणि त्याचा रिव्ह्यू मला तुम्हाला द्यायचा होता. तर म्हटलं पहिलं वापरून बघूयात. गेल्या दोन महिन्यांमध्ये मी त्या वस्तू घेतल्या, ऑर्डर केलेल्या meeshoवरून आणि त्यांचा रिव्ह्यू मला तुम्हाला द्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तो रिव्ह्यू पाहूयात. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ही माहिती जर तुम्हाला हेल्पफुल वाटली आणि आपल्या चॅनलमधले जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलला स्वागत आहे. जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की meeshoवरून आहे ना मी बऱ्याचशा गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, त्यातल्या काही वस्तूंचा आहे ना रिव्ह्यू मी तुम्हाला आज देणार आहे. आणि त्या तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर घेण्यापूर्वी आहे ना हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पण माहिती मिळेल की त्या वस्तू खरंच किती उपयोगाच्या आहेत, चांगल्या आहेत की वाईट आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मस्तपैकी सानवी आणि बाळाला ना मी ह्या वेळेला पहिल्यांदाच गार्डनला घेऊन गेले होते आणि बाळाने फुल एन्जॉय केलं. मस्त त्याला घसरगुंडी तर इतकी आवडली की तो सारखं घसरगुंडीकडे असं झेप घेत होता की मला घसरगुंडी खेळायची आहे. तर खूप छान आणि मला पण छान वाटलं की चला हा आता जरा म्हणजे माणसात येतोय की हळूहळू आता म्हणजे नाही का मोठं झाल्यासारखं असं फिलिंग येतंय, तर बरं वाटतंय आता. तर असो, तर आपण आता सुरू करूयात. एक एक प्रोडक्ट मी तुम्हाला सांगेल, त्याची प्राईस सांगेल आणि ते कशी आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सर्वात पहिलं प्रोडक्ट आहे ते म्हणजे बरण्या. मी जसं तुम्हाला मागे सांगितलं की माझ्या ज्या गोल राऊंड शेपच्या बरण्या होत्या त्या बऱ्यापैकी अशा जुनाट दिसत होत्या, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला आता आपण बरण्या ऑर्डर करूया. आणि मी एका बाजूला आता मांडणी देखील केलेली आहे, त्याच्यामुळे मला ना असे प्रत्येक वेगवेगळे असे माझे जे काही धान्य आहे किंवा ग्रोसरी आहे असं बरण्यांमध्ये ठेवायची होती. तर इथे तुम्ही बघू शकता सहा मोठ्या एक किलोच्या बरण्या आणि सहा छोट्या अर्धा अर्धा किलोच्या बरण्या, अर्धा पण नसतील, अर्ध्याला पण कमी असतील, असा पूर्ण हा बारा बरण्यांचा सेट मला मिळालेला आहे.
याचं जे प्लॅस्टिक आहे हे पूर्ण म्हणजे झाकण पण प्लॅस्टिकचं आहे आणि ह्याची बरण्यांची बॉडी देखील प्लॅस्टिकची आहे. आणि झाकणाला आहे ना असं थोड्याशा टाईट आहे, अगदी एकदम टाईट पण म्हणता येणार नाही, पण किंचित टाईट आहे ती झाकण ह्याचे. आता ह्या बरण्यांचं एक चांगली गोष्ट अशी आहे की ह्या चौकोनी शेपमध्ये असल्यामुळे ना अशा rack मध्ये आपल्या बरण्या जास्त मावतात आणि ते दिसायला देखील खूप छान दिसतात. म्हणजे राऊंड शेपच्या बरण्यांपेक्षा ना स्क्वेअर शेपच्या बरण्या खूप सुंदर दिसतात दिसायला आणि बसतात देखील भरपूर बरण्या. आणि याचं ना एक वाईट क्वालिटी अशी झाली की क्वालिटी वाईज मला ह्याची जी झाकणं आहेत ना ती तेवढी अशी टाईट वाटली नाही, कारण त्याला जर आपण हेवी काही मटेरियल त्याच्यामध्ये जर ठेवलं ना असं जड डाळी वगैरे आणि जर तुम्ही झाकणाला घेऊन फक्त उचललं तर आहे ना झाकण निघण्याची शक्यता मला वाटते. आणि त्याची जी प्राईस आहे ना ही ॲक्च्युअल प्राईस सहाशे साठ रुपये होती, परंतु मला ऑफरमध्ये चारशे अठ्ठ्याण्णवला ह्या बरण्या मिळा मला मिळालेल्या आहेत. तर असा ह्याचा हा रिव्ह्यू आहे. त्याच्यामुळे याला आहे ना मी दहापैकी सहा रेटिंग देईल. तर आपलं दुसरं प्रोडक्ट आहे फोल्डेबल स्टँड, जे आपल्याला आपला जो किचन ओटा असतो त्याच्यावर चहाच्या वगैरे बरण्या म्हणा, लोणच्याच्या बरण्या म्हणा, तेलाच्या छोटे जे लोटे वगैरे असतात ते ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे. याचा असा फायदा आहे की एकतर हे स्टँड फोल्डेबल आहे, त्याच्यामुळं पूर्ण एक एक पार्ट ह्याचा फोल्ड होतो, घडी होतो, तर त्याच्यामुळे घासायला देखील हा खूप सोपा जातो. असं नाही की कडक असलं तर जरा थोडं घासायला वगैरे म्हणजे आणि वाळवायला देखील खूप अवघड होतं. पण इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी एक एक त्याचे पार्ट आहे ना ते सुट्टे होतात, घडी होतात आणि त्यानंतर परत लावायला देखील खूप सोपे आहे. आणि हे ना असं जाडच्या जाड हेवी मटेरियल आहे, लोखंडाचं आयर्न आहे आणि त्याला ना ब्लॅक कलरचं असं ऑइल पेंटमध्ये त्याला कलर दिलेला आहे. आणि तुम्ही जर meeshoवर बघाल तर याच सेम सप्लायर थ्रू ह्याच्या दोन डिझाईन आहेत अवेलेबल, त्याच्यामुळे दोन्हीपैकी कुठलीही तुम्हाला जी आवडेल ना ती तुम्ही घेऊ शकता. मला ही आवडली होती त्याच्यामुळे मी ही घेतलेली आहे. आणि यावर मी चहाचे डबे बाकीच्या सगळ्या गोष्टी जे मांडल्यावर ना माझ्या किचन ओट्यावर कसं दिसतं ना मी हे तुम्हाला एकसाथच दाखवते पुढे. क्वालिटीबद्दल बोलायला बोलायचं जर झालं ना तर अतिशय सुंदर स्टँड आहे हे, हेवी आहे, म्हणजे असं काही बरण्या ठेवल्या आणि हे rack हलतंय आणि असं पडतंय असं काही प्रकार होणार नाही. खूप खूप मस्त स्टेडी आहे. आणि ह्याची जी ओरिजिनल प्राईस होती ना ही चारशे एकोणीस आहे, परंतु मला सगळे डिस्काउंट वगैरे झाल्यानंतर तीनशे सत्याहत्तर रुपयाला हे पडलेलं आहे. आणि याला मी देत आहे ten out of ten ratings. तर आपल्या किचनचं अजून जास्त सौंदर्य वाढवण्यासाठी माझं पुढचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे हे चहा साखरेचे डब्बे. अतिशय सुंदर मस्त लेटेस्ट ट्रेंडी कलरमध्ये हे डब्बे आपल्याला मिळतात. माझ्याकडे आहे ना आत्ता वर्ण पितळेचं कोटिंग असलेले डब्बे आहेत आणि जे माझ्या मम्मीने मला आणून दिले होते.
परंतु त्याचं काय झालेलं आहे, पितळेचं असल्यामुळे त्याचं मेंटेनन्स मला तेवढा जमत नाही आहे, ते प्रत्येक वेळेला घासावे लागतात आणि घासून घासून आहे ना त्याच्यावरचं कोटिंग पण बऱ्यापैकी आता निघत आलेलं आहे. तर मला आहे ना हे डबे मला खूप आवडले, कारण ह्याचं ना एकदम मल्टी कलर असल्यामुळे आहे ना एक वेगळंच अट्रॅक्टिव्ह दिसतं आपल्या ओट किचन ओट्यावर. आणि जे मी आत्ता तुम्हाला स्टँड दाखवलं ना त्याच्यावरच मी हे डबे ठेवलेले आहे. याचा लुक कसा आहे ते तुम्ही तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवेल. तर असे अगदी सुंदर आणि आपल्या किचनमध्ये अगदी खुलून दिसणारे हे जे चहा साखरेचे डबे मला मिळालेले आहे फक्त तीनशे एकोणऐंशी रुपयाला. आणि याला मी रेटिंग देत आहे टेनपैकी नाईन. तर एक मार्क मी याच्यासाठी कापलेला आहे, कारण आहे ना मला माहिती नाही याचं जे वरचं जे आता कलरचं जे कोटिंग आहे ना ते किती टिकेल. आता थोड्या दिवसांनी जेव्हा आपण त्याला घासू वगैरे तेव्हा कळेल की तो कलरचं कोटिंग वगैरे निघतंय की नाही. त्याच्यामुळे मी आता तरी सध्या त्याला दहापैकी नऊ रेटिंग देत आहे. तर आपलं चौथं प्रोडक्ट आहे ते म्हणजे spoon stand. हे spoon stand आहे ना हे मला बरेच दिवसापासून घ्यायचं होतं, कारण मी सध्या माझे जे चमचे आहेत ना ते जे आपल्या ट्रॉलीचा जो ड्रॉवर असतो ना त्याच्यामध्ये मी ठेवत होते. आणि बऱ्याच वेळेला काय होतं त्याच्यामध्ये जेव्हा पण काही असं डस्ट पडते किंवा घा काही घाण पडते ती डायरेक्टली त्या चमच्यांवर जाऊन पडायची. आणि बाकीचे देखील मोठे जे स्वयंपाकाचे चमचे त्यामध्ये असल्यामुळे ना बारके चमचे शोधायला आणि सापडायला अवघड जायचं, कारण आपल्याला लहान घरात मुलं असल्यामुळे सारखी हे असले छोटे चमचे लागतात आपल्याला खाय खायला, इवन आपल्याला देखील लागतात सारखे. त्याच्यामुळे मी म्हटलं होतं की हे चमचे ना वेगळेच वेगळेच ठेवावे. तर मी आहे ना एक असा प्लॅस्टिकचा डब्बा केला होता त्याला, ज्याच्यात मी सगळे चमचे ठेवायचे, परंतु आहे ना त्या डब्यात पण भरपूर सारं असं म्हणजे डस्ट वगैरे जाऊन बसायची. त्याच्यामुळे मी असं ठरवलं की याच्यात छान असं स्टँडच घेऊया चमच्याचं. त्याच्यामुळे मी हे मग स्टँड ऑर्डर केलं. याची क्वालिटी खूप अप्रतिम आहे, एकदम जाडच्या जाड आहे आणि हे स्टेनलेस स्टीलचं स्टँड आहे, त्याच्यामुळे क्वालिटी एक नंबर आहे. याच्यामध्ये जवळजवळ चोवीस चमचे बसतात आणि एका खाच्यामध्ये ना तुम्ही जर सेम शेपचे जर चमचे टाकले ना तर दोन देखील चमचे याच्यामध्ये बसू शकतात. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त चमचे याच्यामध्ये बसू शकतात. त्याच्यामुळे मला हे खूप आवडलेलं आहे चमच्यांचं स्टँड. तर हे चमच्याचं स्टँड मला पडलेलं आहे एकशे शहाऐंशी रुपयाला. आणि याच्या क्वालिटीबद्दल म्हणाल तर मी ह्याला ten out of ten rating देईल, कारण क्वालिटी वाईज आणि बाकीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हे जे चमचा स्टँड आहे ना हे खूप खूप मस्त आहे. आणि आता तुम्ही इथं माझं किचनचा लुक बघू शकता. याच्यामध्ये मी जे चहा साखरेचे डब्बे घेतलेले आहेत ते देखील तुम्ही बघू शकत आहात. जे स्टँड आहे ते ते दाखवलेले मी मगाशी तुम्हाला, ते देखील तुम्ही बघू शकत आहात आणि चमच्याचं स्टँड देखील बघू शकत आहात. तर चहा साखरेच्या डब्यांमध्ये आहे ना मी बघा ज्याच्यावर कॉफी लिहिलेला आहे ना तर त्याच्यामध्ये मी गूळ पावडर ठेवलेली आहे, कारण कॉफी आम्ही शक्यतो घरामध्ये पित नाही त्याच्यामुळे, आणि गुळाचा चहा पितो, तर गूळ पावडर मी त्या पहिल्या डब्यात ठेवलेली आहे कॉफी लिहिलेल्या. आणि त्याच्यानंतर टी आणि शुगरमध्ये मी टी आणि शुगरच ठेवलेलं आहे. आणि खाली एक चटणीची बरणी ठेवलेली आहे, एक तुपाचा डब्बा ठेवलेला आहे, एक तेला तेलाची छोटी लोटी ठेवलेली आहे.
आणि साईडला छान असं छोटंसं मनी प्लांट ठेवलेलं आहे, कारण मला झाडांची खूप आवड आहे. तर अशा प्रकारे माझ्या किचनचा जो ओटा आहे ना तो आता एकदम मस्त ट्रेंडी दिसत आहे. तर आपलं नेक्स्ट प्रोडक्ट आहे ते म्हणजे ड्रायफ्रूट चॉपर. हा चॉपर मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता, कारण जेव्हा पण मी काहीही गोड पदार्थ करते आणि त्याच्यामध्ये जेव्हा मला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतात तेव्हा सुरीने कापता कापता ते अगदी विचित्र शेपमध्ये एक तर कापले जायचे. त्याच्यामुळे मी आपलं मोठं मोठं कट करून टाकायचे, कारण एवढं बारीक त्याला स्लायसिंग करायला जमत नाही, कारण ड्रायफ्रूट ऑलरेडी भरपूर कडक असतात, त्याच्यामुळे ते कापता कापता कधी कधी आपलं बोटही कापू शकतं. आणि हे जे चॉपर आहे ना हे अगदी लहान मूल देखील मस्तपैकी फिरवू शकतं, इतकं ते हलकं आहे. आणि याच्यामध्ये हार्डली तुम्ही चार ते पाच बदाम जरी टाकले ना तर तुम्ही इथे बघू शकता की त्याचे किती छान स्लाइस पडतात आणि भरपूर असे स्लाइस पडतात. या प्रोडक्टची ओरिजिनल किंमत meeshoवर एकशे अठरा रुपये होती जेव्हा मी ते ऑर्डर केलं तेव्हा, परंतु मला हे मिळालेले आहे एकशे दोन रुपयाला. आणि क्वालिटी वाईज म्हणाल तुम्ही तर मी याला देखील ten out of ten rating देत आहे, कारण हे वापरायला अतिशय इझी आहे आणि चॉपिंग तर इतकं सुंदर करतं. तुम्ही इथं बघू शकता मी मस्तपैकी शेवयांची खीर केली होती भरपूर सारं तूप टाकून, आणि त्याच्यामध्ये मी हा जो ड्रायफ्रूटचा चुरा तुमच्यासमोर केला होता आत्ता ह्या चॉपरने, तो मी देखील ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि तो तुम्ही चार ते पाच बदामाचा चुरा बघितला ना किती झालेला आहे, त्यातलं देखील अर्धा मी बाजूला ठेवलेला आहे. त्याच्यामुळे हाताने कटिंग करण्यापेक्षा नाही ह्या चॉपरने मस्त असं भरपूर सुंदर ड्रायफ्रूट कटिंग होतं. त्याच्यामुळे ना तुम्ही हे प्रोडक्ट नक्की घ्या असं मी रेकमेंड करेल. तर आपलं नेक्स्ट एकदम मस्त असं प्रोडक्ट आहे ते म्हणजे स्टेनलेस स्टीलचं डोअर हुक. हे जे डोअर हुक आहे ना तुम्ही तुमच्या किचनमधले जे आपले दरवाजे असतात ना तिथे कुठेही असं एकदम इझी पद्धतीने अडकवू शकता आणि तो दरवाजा देखील पूर्णपणे लागतो बरं का. असं नाही की हे तुम्ही स्टेनलेस स्टीलचं अडकवल्यामुळे तुमच्या दरवाजा लावण्याला काही अडचणी येतील, तर असं नाही आहे. पाच हुक असलेलं हे स्टेनलेस स्टीलचं स्टँड आहे. तुम्ही बघू शकता आपण दरवाजाच्या आतमध्ये काही प्रकारे अशा प्रकारे बॅग अडकवू शकतो किंवा असे जे काही ब्रश असतात ते अडकवू शकतो. काहीही छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही याला अडकवू शकता आणि आतल्या आत म्हणतो ना आपण झाकल्या जाऊ शकतात गोष्टी वरती अडकवण्यापेक्षा. आणि इवन आपण ह्याला आपले चमचे देखील मोठे जे स्वयंपाकाचे चमचे असतात ते देखील आपण अडकवू शकतो. तर हे जे स्मार्ट हुक आहे हे मला पडलेलं आहे एकशे सत्तावन्न रुपयाला. क्वालिटी वाईज म्हणाल तर हे पण अतिशय सुंदर आहे. थोडंसं लाईट वेट आहे त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला हे पडतं, परंतु आपण थोडंसं फिट केलं, दाबून बसवलं तर हे बसू देखील शकतं. तर क्वालिटी वाईज मी ह्याला देईल ten out of eight mark, कारण हे थोडंसं हलकं असल्यामुळे मी ह्याला आठ मार्क देत आहे. अदरवाईज हे अतिशय उपयुक्त आहे, म्हणजे आपला जो पसारा आहे ना तो आतल्या बाजूला झाकला जाऊ शकतो आणि आपल्याला इझिली आपल्याला वस्तू ॲक्सेसिबल होऊ शकतात. तर हे देखील स्टँड मला खूप आवडलेलं आहे.
तर आपलं पुढचं आणि सर्वात शेवटचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे juicejar. हे juicejar ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत ना त्यांच्यासाठी खूप छान आहे, कारण आहे ना याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस, मिल्कशेक बनवून आपल्या मुलांना देऊ शकतो. फक्त एकच आहे की हे काचेचे असल्यामुळे ह्याला खूप केअरफुली हँडल करावे लागतील. साधारणपणे एक पाच वर्षाच्या वरील मुलांनाच हे हातात देऊ शकतात अशा प्रकारचे आहे. तर या सेटमध्ये ना मला दोन juicejar आलेले होते. त्याचे जे झाकण आहे हे मल्टी कलरमध्ये मिळू शकतं आपल्याला. त्यांनी तिथे कलर दिलेले आहे, त्याच्यापैकी ते कुठलेही ऑप्शनल कलर आपल्याला पाठवू शकतात. आपल्याला तिथे कलर कलर सिलेक्शनचं ऑप्शन नाही आहे. तर ह्या ज्यूस जारची प्राईज आहे दोनशे चौतीस रुपये आणि क्वालिटी वाईज मी याला रेटिंग देईल टेन आउट ऑफ टेन. फक्त एवढंच आहे की ह्याला केअरफुली सांभाळा आणि केअरफुली लहान मुलांच्या हातात द्या. तर असे होते हे काही meeshoवरून मी ऑर्डर केलेले प्रोडक्ट्स ज्यांनी मला किचनमध्ये आणि घरामध्ये खूप हेल्प झालेली आहे. तुम्हाला ह्यातले जर काही प्रोडक्ट्स आवडले असतील तर तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या सगळ्या प्रोडक्ट्सची लिंक देत आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स त्यासाठी नक्की चेक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला चॅनलला एक हजार सबस्क्रायबरची गरज आहे. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेते. Bye bye.